त्यांनी खरंच त्या फोटो, माझा फोटो त्या पैशासमोर दाखवावा, जी व्यक्ती कोण आहे तिचं म्हणणं दाखवावं, माझा संवाद दाखवावा, मी नक्कीच स्वीकारेन आणि सांगेन आमदारकीचा राजीनामा देईन. नाही, व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक चॅनलवरती ते बातम्या सगळ्या लागल्या, अनेक चॅनलने मला विचारलं गेलं.
असा प्रश्न.
जी सत्यता अशी अशीच आहे की खरं तर यातलं अंबादास दानवेंना परिपूर्ण माहीत असावं. त्यांनी जर खरंच फोटो नीटसं दाखवलं किंवा तो लाल टी शर्टवाला माणूस कोण आहे, ते पैसे कुठून आहेत, काय आहेत, हे सर तेच सांगू शकतील. एखाद्याची बदनामी करणं हे ठीक नाही आहे. अधिवेशन काळ सुरू आहे आणि विरोधकांचं ते कामच आहे. सत्तर आमदाराला कुठल्या तरी एखादा पकडायचं आणि त्याच्यासमोर पैसे जे गड्डीमध्ये निवडणुकीचे पैसे आहेत का किंवा चुकीचे पैसे आलेत का. पण मला असं वाटतं की रायगडच्या भूमीतलं राजकारण अंबादास माहीत नसावं. जे का मागच्या निवडणुकीत आरोप प्रत्यारोप झालेले आहेत त्या संदर्भात रायगडच्याच एखाद्या बड्या नेत्याने त्यांना चुकीची माहिती देऊन बदनाम करण्याचं षडयंत्र रचलंय का, असा माझा दाट संशय आहे. पण मी नागपूरमध्ये गेलो या संदर्भातलं मीडियासमोर सगळी भूमिका माझी नक्की मांडली.
एका बाजूला अधिवेशन चालू आहे आणि हे ट्विट जर आपण बघितलं तर अंबादास दानवेंचा हे ट्विट आहे आणि ज्याच्यामध्ये तीन व्हिडिओ आहेत. आमदार साहेब, हे तीन व्हिडिओ आहेत आणि त्याच्यामध्ये एका व्हिडिओत तर थेट तुमचा चेहरा दाखवला गेला आहे आणि हे नोटांचं बंडल आहे. हा व्हिडिओ खरा आहे का हा मॉर्फ्ट आहे का तुम्हाला मुद्दामून टार्गेट?
हा मॉर्फ आहे आणि हा जर खरा असेल तर मी सांगितलं मी आमदारकी राजीनामा द्यायला तयार आहे. हा एक फोटो दाखवायचा, दुसरे पैशाची गडी दाखवायची, तिसरा एक माणूस दाखवायचा, हे सगळं पटलावरती आलं पाहिजे ना, लोकांना सत्यता कळली पाहिजे. अशी एखाद्याची बदनामी करणं हे काय त्यांना शोभनीय अजिबात नाही आहे. खरं तर त्यांच्या नेत्यांचे पण फोटो टाकून मी अशा पद्धतीचं दाखवू शकतो.
पण त्यांचे पण व्हिडिओ आहेत,
नाही नाही, माझ्याकडे कुठला व्हिडिओ वगैरे नाही आहे, मी काय असल्या धंद्यातला अजिबात नाही आहे. पण अंबादास दानवेंचा पूर्वीचाच ब्लॅकमेलिंग याचा आहे, त्याच्यामुळे कोणाची तरी सुपारी घेऊन अशा पद्धतीचं एखादं वक्तव्य करणं किंवा एखादा व्हिडिओ व्हायरल करणं आणि बदनामी करणं हे त्यांचं कामच आहे. विरोधी पक्ष नेत्यांना आपलं कर्तृत्व सिद्ध करता आलं नाही, त्या नेत्याविषयी काय बोलणार?
पण मग तुम्हीच का टार्गेट का होतं?
नाही, एकंदर रायगडच्या राजकारणामध्ये जे काय आत्ता चालू आहे त्याविषयीचं मला असं वाटतं की एखाद्या वरिष्ठ नेत्याने या संदर्भात माझी बदनामी किंवा माझ्या पक्षाची बदनामी करण्यासाठी हे एक रचलेलं षडयंत्र आहे आणि ते उघड लोकांसमोर येणारच आहे, त्याच्यामध्ये काही नवीन नाही आहे. म्हणून मी नागपूरला पोहोचल्यानंतर विदर्भ मंडळामध्ये माझं मी नक्की माझं म्हणणं मांडणार आहे.
तिकडे आदित्य ठाकरे म्हणतायत की अजून भरपूर व्हिडिओ आहेत या.
आदित्य ठाकरेंनी व्हिडिओ दाखवावेत, त्यांचे अनेक व्हिडिओ लोकांकडे आहेत, माझ्याकडे नक्की नाही आहेत, पण अनेक आहेत किंवा अनेक लोकांनी आरोप केलेले आहेत. हे उघड महाराष्ट्राने बघितले, त्याच्यामध्ये नवीन काय? आम्ही तर सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहोत आणि दुसऱ्यांदा आमदार आहे. माझी राजकीय कारकीर्द तर शून्यातनं इथवरचा प्रवास माझा आहे, मी अनेक निवडणुका लढलोय, त्याच्यामुळे माझी स्पष्ट उक्ती हा माझा हे आहे स्वभाव आहे. त्याच्यामुळे मी
तुम्ही एवढं रिलॅक्स होऊन उत्तर देताय याचा अर्थ काय? हे गौड बंगाल वाटतं.
एवढं मला नाही तर काय, आज फोटो जर खरं दाखवलं तर दाखवा ना फोटो, त्यांनी खरंच त्या फोटो माझा फोटो त्या पैशासमोर दाखवावा, जी व्यक्ती कोण आहे तिचं म्हणणं दाखवावं, माझा संवाद दाखवावा, मी नक्कीच स्वीकारेन आणि सांगेन आमदारकीचा राजीनामा देईन.